शरद पवारांनी म्हणे आयुष्यातली सर्वात प्रिय गोष्ट सोडली आहे. एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत पवारांनी ही गोष्ट सांगितली आहे. पाहूया आपण नेमकी ही गोष्ट कोणती आहे. आपण पाहतोय शरद पवारांनी मटण सोडलंय. कॅन्सर सारख्या रोगाला शरण यायला लावणारे Sharad Pawar यांनी मटण सोडलंय आणि ते शाकाहारी झालेत. शरद पवारांचा हा डाएट प्लॅन आहे. त्यांनी चौदा किलो वजन घटवलंय. लोकसभा निवडणुकांसाठी पवारांची ही तंदुरुस्ती आहे. एका वेळी एकच पोळी सध्या पवार खातात. तर आपण पाहूया कॅन्सरला शरण यायला लावणारे Sharad Pawar वैद्यकीय दृष्ट्या कसे आहेत. बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीसला शरद पवारांचा जन्म झाला. सध्या अठ्ठ्याहत्तर वर्ष वय आहे. ब्याऐंशी किलो त्यांचं वजन आहे. पाच फूट नऊ इंच उंची आहे. शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी हा डाएट प्लॅन अंगीकारलाय. त्यांनी मटण सोडून ते स्वतः शाकाहारी झाले. सध्या पवार एका वेळेला एकच पोळी खातायत आणि त्यामुळे सध्या लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं पवारांनी स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी हा डाएट प्लॅन अंगीकारलाय. यात त्यांनी चौदा किलो वजन आतापर्यंत घटवलंय. येत्या काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्याच्या प्रचाराची रणधुमाळी आता काही दिवसात सुरू होईल आणि त्या दृष्टीनं शरद पवारांनी स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी हा डाएट प्लॅन अंगीकारलाय. तर नेमकं पवारांनी स्वतःमध्ये हा बदल का केला या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी कोल्हापूरहून प्रताप नाईक. प्रताप, पवारांना मटण फार प्रिय आहे हे अवघा महाराष्ट्र जाणतो. आता सर्वात प्रिय गोष्ट त्यांना सोडावी का लागतीये?
नाही, मुळात असं आहे की पश्चिम महाराष्ट्रात आल्यानंतर विशेषतः कोल्हापूर आणि सातारला आल्यानंतर पवारांनी मटणाची चव चाखली नाही असं यापूर्वी झालेलं नाही आहे. पण आता पवारांनी सांगितलं की आपण मटण सोडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहतो की आगामी लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे प्रत्येक नेता आपलं फिटनेस राखण्यासाठी किंवा तंदुरुस्त राहण्यासाठी अशा प्रकारचे डाएट प्लॅन तयार करतायत, त्या डाएट प्लॅनचाच एक भाग म्हणून शरद पवारांनी आपल्या आहारातून मटण कमी केलं असेल अशा प्रकारचा एकूण तर्क लावला जात आहे. पण एकूणच आपण पाहतो की ही बातमी ज्या वेळेला कोल्हापूरकरांना कळाली त्यावेळेला मात्र धक्का बसला. पण Sharad Pawar इथं आल्यानंतर आवर्जून तांबडा पांढरा रस्सा चाखायचे आणि त्याचबरोबर मटण सुद्धा खायचे. त्यामुळे पवारांनी मटण कसं सोडलं असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. पण आता फिटनेसच्या दृष्टीनं प्रत्येक नेता वेगवेगळे फंडे वापरून या ठिकाणी आपलं शरीर तंदुरुस्त ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचाच भाग म्हणून पवारांनी मटण सोडलं असेल असं म्हणता येईल आपल्याला.
खरंय प्रताप, खरं तर या सगळ्या गोष्टीमागे एक महत्त्वाचं कारण असू शकतं आणि ते कारण नेमकं काय हे जाणण्याचा आपण प्रयत्न करूया. मात्र इतक्या त्यांच्या आयुष्यात त्यांनी प्रतिकूल परिस्थितीचा मुकाबला केलाय, त्यांनी कॅन्सरसारख्या रोगावर मात केली आहे. असे व्यक्तिमत्व असणारे Sharad Pawar तब्येतीबाबत इतके जागरूक झाले कसे, हाही प्रश्न आता त्यांच्या कार्यकर्त्यांच्या किंवा त्यांच्या चाहत्यांच्या मनात उपस्थित होऊ शकतो.
नक्कीच, कारण आपण पाहतो की आता तंदुरुस्त राहणं ही काळाची गरज आहे, कारण लोकसभा निवडणुका आहेत आणि त्याचबरोबर अनेक मित्र पक्ष आहेत ज्या ठिकाणी शरद पवारांना प्रचाराला जायचं आहे. उदाहरणार्थ कर्नाटकमध्ये त्यांना जावं लागेल, इतर इतर ठिकाणी त्यांना जावं लागेल. तर तेवढा सगळा प्रवास करायचा असेल तर स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. सुद्धा कार्यकर्त्यांना माहीत आहे, पण पवार त्याच्यासाठी स्वतःचा डाएट प्लॅन तयार करून त्याच्यामधून मटण वर्ज्य करतील याच्याबद्दल मात्र कार्यकर्त्यांमध्ये शंका होती. पण मटण सोडल्यामुळं त्यांची तब्येत जर तंदुरुस्त राहणार असेल तर त्यांचा हा निर्णय स्वागतार्ह आहे अशा प्रकारची कुजबूज कार्यकर्त्यांमध्ये आहे. पण कोल्हापूरकर मात्र मटण सोडल्यामुळं तब्येत राहील किंवा तब्येत बिघडेल असं काही होणार नाही, पण पवार साहेबांनी मटण कसं काय सोडलं याची चर्चा मात्र कोल्हापूर आणि परिसरात झालेली आहे.
खरंय प्रताप, कोल्हापूरकरांना थोडासा हा धक्का असू शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा ताण लक्षात घेता, जसं आता तुम्ही सांगितलं की त्यांना कर्नाटकात सुद्धा प्रचाराला जावं लागेल, देशाच्या विविध भागामध्ये आता या प्रचारसभा होतील तिकडे पवारांना जावं लागेल. एकूणच पवारांनी हा डाएट प्लॅन अंगीकारून या सगळ्याच राजकारणातल्या नेत्यांसाठी एक आदर्श निर्माण केलाय.
आपण पाहतो की निवडणुका आल्या की प्रत्येक नेता हा डाएट प्लॅनकडे विशेष करून लक्ष देत असतो, डॉक्टरांकडे जात असतो, डायटिशियन असतात त्यांच्याकडे जात असतो, त्या पद्धतीनं त्या चार्ट प्रमाणे खाण्याचा, व्यायाम करण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक लोक जे आहेत जे मात्र या तब्येतीकडे लक्ष देत नाहीयेत, त्यांना कुठेतरी शरद पवारांना एक प्रकारे संदेश द्यायचा आहे की तुमची तब्येत चांगली नसेल, तुम्हाला राजकारणात ज्या गतीनं ज्या वेगानं धावपळ करावी लागेल ती आणि तो वेग तुम्ही जर डाएट प्लॅनकडे लक्ष दिला नाही, व्यायामाकडे लक्ष दिला नाही तर मात्र ती बिघडू शकतं, अशा प्रकारचा संदेश एक प्रकारे यातून द्यायचा असेल आणि त्याचबरोबर त्यांना सुद्धा त्यांची तब्येतीची काळजी याच्यामध्ये ठेवायची असेल, या दोन्ही गोष्टी त्याच्यामधून कुठेतरी सिद्ध होताना दिसत आहेत.
खरे प्रताप, या खरं तर सगळ्या धावपळीचा विचार करता, येणारा ताण लक्षात घेता पवारांनी हा निर्णय घेतल्याचं आपल्याला म्हणता येईल. लोकसभा निवडणुकीसाठी पवार तंदुरुस्त राहणं आवश्यक आहे राष्ट्रवादीच्या दृष्टीनं आणि त्याचबरोबर आगामी काळात प्रचारसभांचा धुरळा आता पवार उडवून देतील आणि त्यासाठी त्यांनी हा डाएट प्लॅन अंगीकारलाय का, हा एक मोठा प्रश्न आहे. प्रताप, जेव्हा Sharad Pawar कोल्हापुरात येते तेव्हा साधारण त्यांच्या आवडीचं मटण खाण्याचं ठिकाण कोणतं होतं, या संदर्भातही कोल्हापुरात उत्सुकता आहे.
नक्कीच ज्या ज्या ठिकाणी Sharad Pawar जात, विशेषतः पंचशील हॉटेल मध्ये ते नेहमी थांबतात आणि आल्यानंतर त्या ठिकाणी तांबडा पांढरा रस्सा आणि मटण हे ठरलेला मेनू त्यांचा असायचा आणि ते आल्यानंतर आवर्जून सांगत की आज संध्याकाळी काय आहे, तर कार्यकर्त्यांच्या तोंडून आपसूक शब्द जायचं की तांबडा पांढरा रस्सा, दुसरं काय असणार. कारण शरद पवारांनी अनेक वेळेला बोलून दाखवलेलं आहे की मला मटण खायला आवडतं, पण महाराष्ट्रात इतर ठिकाणी गेल्यानंतर मी मटण खात नाही, पण साताऱ्यात आणि कोल्हापुरात आल्यानंतर मात्र मी मटणाची चव चाखतो. त्याच्यामुळं शरद पवारांचा दौरा आला की साहेबांसाठी नेमकं मटण कशा प्रकारे बनवायचे याची जी तयारी आहे ती सुरू होते आणि त्याच्यानंतर त्यांना इथं आल्यानंतर कोणाच्या नेत्याच्या घरी गेले तर कुठे भेटायला गेले तर तिथे आवर्जून त्यांच्यासाठी मटण बनवलं जात होतं आणि ते यथोच्च अशा प्रकारे मटणावर ताव मारत होते. पण आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी आपला डाएट प्लॅन बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मटणाला वर्ज्य केलेला आहे. सगळ्यात चर्चेचा विषय म्हणावा लागेल.
खरं प्रताप, पवारांनी आता डाएट प्लॅन अंगीकारलाय आणि त्यामध्ये मटण त्यांनी वर्ज्य केलंय, ते पूर्ण शाकाहारी बनले. तसंच चौदा किलो वजन त्यांनी या सगळ्या डाएट प्लॅन नंतर घटवलंय आणि येत्या आगामी लोकसभा निवडणुकांच्या तयारीसाठी तंदुरुस्ती महत्त्वाची आहे असा एक संदेशही त्यांनी त्यांच्या पक्षातले असेल किंवा एकूणच राजकारणात जे नेते काम करतात त्यांना दिल्याचं आपल्याला म्हणता येईल. प्रताप, असेच संपर्कात राहा. आपण पुन्हा एकदा पाहूयात की नेमके शरद पवारांनी कोणता डाएट प्लॅन अंगीकारलाय. सध्या शरद पवारांचं वय ब्याऐंशी. शरद पवारांची जन्मतारीख बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस, वय अठ्ठ्याहत्तर आहे आणि वजन ब्याऐंशी किलो आहे. उंची पाच फूट नऊ इंच आहे. एकूणच आगामी लोकसभा निवडणुकांची धावपळ लक्षात घेता, त्याचबरोबर होणाऱ्या प्रचारसभा आणि त्यांचा दौरा या सगळ्या गोष्टी लक्षात घेता शरद पवारांनी स्वतःला तंदुरुस्त ठेवण्याकडे लक्ष दिल्याचं आपल्याला दिसतंय आणि त्यासाठी त्यांनी डाएट प्लॅन अंगीकारलाय. या संपूर्ण धावपळीसाठी पवार आता सज्ज होत आहेत. चौदा किलो वजन त्यांनी स्वतःचं घटवलंय.
प्रताप, आपण पाहतोय पवारांनी याही वयात एकूणच स्वतःच्या तंदुरुस्तीकडे लक्ष देत जसा त्यांच्या सहकाऱ्यांना किंवा राजकारणात असलेल्या नेत्यांना एक संदेश दिलाय, त्यांचा हा उत्साह आपल्याला आता येत्या आगामी काळातल्या प्रचार सभांमध्ये, त्या सगळ्या दौऱ्यामध्ये दिसणार आहे. प्रताप,
नक्कीच पवारांचा उत्साह नेहमी आपल्याला पाहायला मिळतो. विशेष करून कोल्हापूर असेल किंवा बाकीच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये त्यांचा दौरा असतो त्यावेळेला सकाळी सात वाजता पत्रकार बैठक घेणारा मी पाहिलेला एकमेव नेता असं म्हणता येईल. आणि त्या तंदुरुस्तीचं कारणच असं आहे की स्वतःकडे लक्ष देणं. कॅन्सर सारख्या आजारातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी आपल्या डाएट प्लॅनकडे विशेष असं लक्ष दिलेलं होतं. पण आता लोकसभेच्या निमित्तानं त्यांना देशातल्या ठिकठिकाणी जाऊन प्रचार करायचा आहे. मित्र पक्ष असतील किंवा आघाडी असतील त्यांचा प्रचार करायचा आणि स्वतःच्या राष्ट्रवादी पक्षात सुद्धा प्रचार करायचा आहे आणि त्याच्यामुळेच हा सगळा डाएट प्लॅन त्यांनी बदललेला आहे. आपण पाहतो की मटण खाल्ल्यानंतर थोडीशी कुठेतरी मरगळ येते, सुस्ती येते आणि दुपारच्या वेळेला थोडंसं विश्रांती घ्यावी लागते आणि त्याचबरोबर रात्री सुद्धा डाएट म्हणजे ते पचायला थोडंसं जड असतं अन्न, त्याच्यामुळे कुठेतरी पवारांनी ह्या जो मटणाचा प्रकार आहे तो बाजूला ठेवलेला आहे. पण असं म्हणता येईल की लोकसभा निवडणुकी झाल्यानंतर किंवा विधानसभा निवडणुकी झाल्यानंतर शरद पवारांच्या ताटामध्ये पुन्हा एकदा तो मेन्यू येऊ शकतो, अशा प्रकारची अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही आहे.
धन्यवाद प्रताप या सविस्तर चर्चेसाठी. आपण पाहतो एकूणच शरद पवार यांनी आगामी लोकसभा निवडणुकांसाठी स्वतःच्या तंदुरुस्तीकडे लक्ष देत आपल्या रोजच्या आहारातनं मटण वर्ज्य केलंय. ते सध्या पूर्ण शाकाहारी झालेत आणि त्यांनी चौदा किलो वजन घटवलंय. एकूणच येत्या लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं त्यांनी आपल्या तंदुरुस्तीकडे लक्ष दिल्याचं आपल्याला दिसतंय.